नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी खास नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आजची रेसिपी आहे, तर आज मी तुम्हाला Gulamba बनवून दाखवणार आहे, अगदी झटकीपट. आणि Gulamba म्हटलं की लहान मुलांपासून ते मोठ्या माणसांपर्यंत खूपच आवडीने खातात. तर चला मग उशीर न करता आपण रेसिपीसाठी सुरुवात करूया. इथे मी मोठाल्या 3 कैऱ्या घेतलेल्या आहेत आणि ह्या कैऱ्या बघा अशा पक्क्याच म्हणजे पकलेल्या आहेत, जास्त कोवळ्या पण नाहीत आणि बघा अशा मोठ्या साईजच्या आहेत. तर ह्या बघा मी कैऱ्या ह्या चांगल्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत आणि धुवून आपल्याला ह्या चांगल्या काय करायच्या आहेत, एका सुती नॅपकिनने पुसून अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत. आपल्याला साखर आंबा बनवताना पाण्याचा बिलकुल थेंबही ह्या कैरीला असा लागला ना पाहिजे. आपण धुवून घेतल्यानं की त्या पूर्ण अशा कोरड्या करून घ्यायच्या आहेत. तर ह्या मी कैऱ्या अशा पूर्ण बघा अशा सुती कपड्याने अशा नॅपकिननी कोरड्या करून घेतलेल्या आहेत. आणि इथं आता मी घेतलेली आहे बघा ही खिसणी. तर खिसणीने आपल्याला आता ह्या कैऱ्या खिसायच्या आहेत. तर खिसण्याच्या अगोदर आपल्याला काय करायचं आहे, तर बघा बतईने आपल्याला याचा हे देठ असा कट करून घ्यायचा आहे. हे असा कट करून घ्यायचा. आणि जर तुम्हाला हे वरचं जर सालट काढायचं नसेल तर तुम्ही तसं पण खिसू शकतात, पण मी याचं काय करणार आहे, वरचं थोडासा असा पातळ हा जो हिरवा सालीचा पापुद्रा आहे तर तो मी सोलणीने असा काढून घेणार आहे. तर पाहू शकतात बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मी असा वरचं साल्ट असं थोडं थोडं काढून घेणार आहे. पूर्ण नाही काढायचं, थोडं थोडंसंच काढायचं, नाही तर मग कसं ते सालट्यामध्ये मग कैरी पण जाते. तर असं थोडं थोडं काढून घ्यायचं. तर मी असंच पूर्ण या 2 कैरीचं पण मी पूर्ण हे साल्ट असं काढून घेते. असं हे साल्ट पूर्ण बघा काढून घ्यायचं. थोडासा हिरवा जरी कलर राहिला तरी काही हरकत नाही, आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं नाही.
आणि जरी साल्ट पूर्ण असं म्हणजे काहीच जरी नाही काढलं तरी पण साखर आंबा खूपच छान होतो. तर बघा मी पूर्ण असं काढलेलं नाही, असं थोडं थोडंच वरचं काढून घेतलेलं आहे. तर मी आता या पण कैरीचं काढून घेते. इथं मी तिन्ही कैऱ्याचं बघा हे साल्ट असं छलून काढलेलं आहे बघा. आणि बघा हे त्याचं जे साल्ट आहे तर मी हे असं पातळ हे असं साल्ट छलून सोलणीने काढलेलं आहे. तर आता हे आपल्याला फेकून द्यायचं आहे. आणि आता इथं आपल्याला ह्या कैऱ्या खिसून घ्यायच्या आहेत. तर बघा इथं ही मी खिसणी घेतलेली आहे. आता ह्या खिसणीने आपल्याला काय करायचं आहे, हे जे मोठे छिद्र आहेत तर इकडून आपल्याला हे खिसायचं आहे. हे जे छोटे छोटे होल आहेत तर इथून आपल्याला कैरी खिसायची नाही, तर आपल्याला इथं खिसून घ्यायची आहे. तर ही कैरी बघा आता आपल्याला अशी खिसून घ्यायची. अशी कैरी जर आपण ह्या मोठ्या साईडने जर खिसून घेतली तर आपलं गुळ आंब्यामध्ये ही कैरी अशी उमटून दिसते खिसलेली. Gulamba खूपच छान असा दिसतो. तर ही कैरी बघा अशी आपल्याला पूर्ण हे तिन्ही पण कैरी अशा खिसून घ्यायच्या आहेत. तर मी ह्या पूर्ण कैरी अशा खिसून घेते. इथं मी तिन्ही पण कैऱ्या बघा खिसून घेतलेल्या आहेत आणि पाहू शकतात बघा किती छान असा खिस पडलेला आहे या कैरीला. आणि कैरी घेताना कधी पण काय करायचं, पिवळ्या कलरची घ्यायची नाही. असा मध्ये कोय जी आहे तर बघा ही तुम्हाला दिसत असेल, हा जो गर आहे तो पांढरा असला पाहिजे आणि कैरी ताजी पाहिजे. आणि कैरी घेताना जास्त आंबट पण घेऊ नका आणि जास्त गोड पण नाही, मध्यम पाहिजे कैरी. तर चला मग आता आपल्याला काय करायचं, हा जो कैरीचा खिसा आहे तर हा कैरीचा खिसा आपल्याला मोजायचा आहे. कारण कसं कैरी आपण अशी मोजून घेतलेली नव्हती. तर काय करायचं, आता आपल्याला हा किस मोजून घ्यायचा आहे वाटीने. तर हा जवळपास बघा 2 वाट्या किस आहे. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये गोडचं प्रमाण किती घालायचं तर ते समजतं. तर बघा 2 वाट्या आणि हा 1 चमचा आहे. तर समजा 2 वाट्या हा किस आहे. तर आता आपण हा किस मोजलेला आहे.
तर आता चला याला आता आपल्याला गोड किती घालायचं तर ते मी सांगते. तर इथं 1 वाटी मी गूळ हा किसून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घालणार आहे परत 1 वाटी साखर. तर जर तुम्हाला गुळाच्या ऐवजी नुसती साखर जरी घालायची असेल तर तुम्ही घालू शकतात आणि नुसता गूळ जरी घालायचा असेल तर गूळ पण घालू शकतात. तर बघा हे कैरीचा जो किस आहे तर हा 2 वाट्या होता. तर कधी पण कैरीचा किस जितका आहे तितकंच तुम्हाला गूळ घालावा लागणार आहे, तितकाच घालायचा. तर चला मग आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता इथं आपल्याला गॅस चालू करायचा आहे. गॅस चालू करून त्याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे. इथं पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. याच्यामध्ये 1 चमचा तूप घालायचा आहे. छोटा चमचा आहे त्यामुळे मी 1.5 चमचा घेतलाय. जर तुमचा मोठा चमचा असेल तर तुम्ही 1च चमचा घ्या. याच्यामध्ये अर्धी वाटी थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि गॅस मंदच आचेवर आहे तर मंद आचेवरच हे आपल्याला काय करायचे आहेत, थोडेसे काजू तळून घ्यायचे आहेत. आता इथं काजू बघा तळलेले आहेत, थोडासा असा कलर चेंज झालेला आहे. आता याच्यामध्ये लगेच आपल्याला हा आंब्याचा जो खिसलेला खीस आहे तर तो लगेच याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे. याच्यामध्ये लगेच आपल्याला 1 वाटी गूळ घालायचा आहे, 1 वाटी साखर घालायची. आता हा गूळ आणि साखर पूर्ण आपल्याला हे विरघळेपर्यंत असं मिक्स करून घ्यायचं आणि हे विरघळून घ्यायचंय.
आता हा गूळ आणि साखर विरघळेपर्यंत गॅस आपल्याला थोडासा वाढवायचा आहे, म्हणजे पटकन गूळ हा वितळतो म्हणजे विरघळतो. आणि कढई घेताना काय करायचं, जर्मलची किंवा हँडलची किंवा लोखंडी बिलकुल कढई घेऊ नका. आणि सारखं आपल्याला हे काय करायचं, असं हे मिश्रण जे आहे तर हे आपल्याला असं हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली साखरेमुळे आणि हे गुळामुळे खाली चिटकण्याची दाट शक्यता असते. हे बिलकुल खाली आपल्याला चिटकू द्यायचं नाही. प्रत्येक मिनिटाला आपल्याला हे असं हलवत राहायचं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडीशी इलायची पावडर घालायची आहे. याच्यात जर तुम्हाला दालचिनीचा तुकडा जर घालायचा असेल तर घालू शकतात. आपण काजू जेव्हा तळून घेतले तेव्हा जर तुम्हाला दालचिनीचा तुकडा जर घालायचा असेल तर तुम्ही घालू शकतात, मी नाही घातलेला. आता मी याच्यात थोडीशी अर्धा चमचा इलायची पावडर घालते. आता गूळ बघा पूर्ण असा विरघळलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता आपल्याला गॅस कमी करायचा आहे, थोडासाच कमी करायचा 1-2 मिनिटासाठी. आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं. आता मी गॅस वाढवते. आता आपल्याला काय करायचं, याचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. हा जो पाक आहे यातला, हा जो पाक आहे तर याचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. चाचणी एक तारी आपण जशी लाडूसाठी बनवून घेतो तर तशीच चाचणी आपल्याला याची बनवून घ्यायची आहे. फक्त आपल्याला हे सारखं असं हे मिश्रण हलवत राहायचं आहे, नाहीतर खाली चिटकल मग लगेच करपतं. मग आपला हे जो Gulamba बनवणार आहोत तर त्याला असा करपट वास लागतो, त्याच्यामुळे तो अजिबात खाली चिकटून द्यायचा नाही. चला तर मग आता याचा आपण एक तारी पाक बनवून घेऊया.
तर बघा साखर आंबा आपला मस्तपैकी असा गुळात शिजत आलेला आहे. आणि हे बघा हे मिश्रण असं थोडंसं असं दाटसर झालेलं तुम्हाला दिसत असेल. तर आता आपल्याला चेक करायचं आहे. आता मी गॅस थोडासा कमी करते. आपल्याला सुरुवातीलाच गॅस फक्त थोडासा मंद आचेवर ठेवायचा होता गुळ आणि साखर विरघळेपर्यंत, आणि नंतर आपल्याला गॅस थोडासा जास्तच करून नंतर आपल्याला याचा पाक बनवून म्हणजे गुळात आपल्याला जी कैरी आपण किसून घेतलेली आहे तर तो कैरीचा खिस आपल्याला पूर्ण गुळामध्ये शिजवून घ्यायचा होता. तर हे बघा आपण पूर्ण याच्यामध्ये शिजवून घेतलेला आहे. आणि आता हा जो पाक आहे तर हा आपल्याला चेक करायचा आहे. असा बोटावर थोडासा घ्यायचा. तर पाहू शकतात बघा चाचणी अशी म्हणजे आलेली आहे, अशी तार दिसत आहे. तर आपला इथं मुरंबा बघा, मुरंबा सॉरी Gulamba तयार झालेला आहे. तर आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हा Gulamba आपल्याला आता हे थंड करून घ्यायचा आहे. तर थंड करण्यासाठी आता याला बराच वेळ लागेल, जवळपास 15-20 मिनिट लागतील. जास्त पण कडक चाचणी घ्यायची नाही, नाही तर मग कसं जास्त असा घट्ट होतो, मग तो लहान मुलांना वगैरे असं पोळीलाही लावून असा रोल बनवून खाता येत नाही. या पद्धतीनेच आपल्याला चाचणी घ्यायची आहे. म्हणजे कसं पोळीला असं जाम लावल्यासारखं पोरं असं लावून खातात, लहान मुलं आवडीने खातात. तर हे आता मी थंड करून घेते. बघा किती छान असं आपला हे Gulamba इथं शिजलेला आहे. तर चला मग थंड करून घेऊया. इथं आता आपला बघा Gulamba थंड झालेला आहे आणि पाहू शकतात मगाशी आपण गॅस बंद केला तेव्हा पातळ हे दिसत होता आपला Gulamba आणि आता थंड झाल्यावर बघा जास्त असं घट्टसर वाटत आहे. तर आपण जशी चाचणी घेतली त्याच्या पुढं तुम्ही जाऊ देऊ नका, नाही तर मग खूपच हे घट्ट होईल आणि मुलांना हे खाता येणार नाही. तर आता हे थंड झालेलं आहे. तर चला मग आता आपण एका काचेच्या भरणीमध्ये भरून ठेवणार आहोत.
तुम्ही या पद्धतीने जर Gulamba बनवला तर 1 वर्षभर 2 वर्षे बिलकुल हा खराब होणार नाही, याला बुरशी येणार नाही, वर्षभर हा Gulamba टिकतो. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने Gulamba बनवा, सगळे खूप आवडीने खातात. तर बघा इथं मी एक काचेची बरणी घेतलेली आहे आणि ही बरणी मी चांगली घासून घेतलेली आहे, स्वच्छ आणि कोरडी करून घेतलेली आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला हा Gulamba भरायचा आहे आणि गरम काचेच्या भरणीमध्ये बिलकुल भरू नका. तर हे असं आपल्याला भरायचं आहे. आणि काचेच्या बरणीमध्ये कधी पण असं गरम Gulamba कधीच भरू नका. बघा किती छान असा आपला इथं Gulamba तयार झालेला आहे. तर नक्कीच तुम्ही या पद्धतीने Gulamba करून खा आणि मुलांना पण खाऊ घाला. आणि रेसिपी तुम्हाला माझी कशी वाटते नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान असा आपला इथं Gulamba मस्तपैकी असा तयार आहे. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्कीच कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.